नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनेलवर. तर राज्यात शैक्षणिक वर्ष 2025-26 पासून अंगणवाड्यांमधील 3 ते 6 वर्ष वयोगटामधील बालकांकरिता नवीन अभ्यासक्रमाच्या अंमलबजावणीबाबतचा GR या ठिकाणी महाराष्ट्र शासनाने 19 मे 2025 रोजी निर्गमित केलेला आहे. तर यामध्ये तुम्हाला शालेय शिक्षण व क्रीडा विभागांमार्फत गठीत राज्यस्तरीय सुकाणू समितीने राज्य अभ्यासक्रम आराखडा सन 2024, पायाभूत शिक्षण अभ्यासक्रम 2024 तसेच राज्य अभ्यासक्रम आराखडा 2024 यांना मान्यता प्रदान केलेली आहे. त्यास अनुसरून राष्ट्रीय शिक्षण धोरण 2020च्या अनुषंगाने नवीन अभ्यासक्रम व पाठ्यक्रमाची अंमलबजावणी राज्यात सन 2025-26 पासून टप्प्याटप्प्याने करण्याबाबतचा संदर्भियान क्रमांक 8 येथील 16 एप्रिल 2025 रोजीचा शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. सदर शासन निर्णयातील अनुक्रमांक 2 येथील नवीन अभ्यासक्रम अंमलबजावणी या शीर्षकाखाली पुढीलप्रमाणे नमूद करण्यात आलेले आहे. तर राष्ट्रीय शिक्षण धोरणानुसार तयार करण्यात आलेल्या नवीन अभ्यासक्रमांची अंमलबजावणी राज्यातील शाळांमध्ये सर्व संबंधित विभागांमार्फत सन 2025-26 पासून टप्प्याटप्प्याने पुढील प्रमाणे करण्यात येणार आहे. अंमलबजावणी वर्ष आणि इयत्ता सन 2025-26 या ठिकाणी इयत्ता पहिली, सन 2026-27 इयत्ता दुसरी, तिसरी, चौथी व सहावी, सन 2027-28मध्ये पाचवी, सहावी, पाचवी, सातवी, नववी व 11वी, सन 2028-29मध्ये आठवी, दहावी आणि 12वी. तर बालवाटिका 1, 2, 3 राबविण्याविषयी महिला व बाल विकास विभागाच्या सहमतीने स्वतंत्र शासन निर्णय निर्गमित करण्यात येईल. तर या ठिकाणी महिला व बालविकास विभागा यांच्यामार्फत राज्यात सुमारे 1,10,631 अंगणवाडी केंद्र चालविण्यात येतात, ज्यामध्ये 3 ते 6 वर्ष वयोगटातील साधारणतः 30 लाख बालकांचा समावेश आहे. एकात्मिक बाल विकास सेवा योजनेअंतर्गत अंगणवाडी सेविकांमार्फत पूरक पोषण आहार, लसीकरण, आरोग्य तपासणी, पूर्व शालेय शिक्षण, आरोग्य व पोषण शिक्षण, संदर्भ सेवा इत्यादी सेवा देण्यात येतात. पूरक पोषण आहार उपलब्ध करून देणे ही एक महत्त्वाची सेवा या ठिकाणी आहे. तर या व्यतिरिक्त अंगणवाडी सेविका या अन्य केंद्र पुरस्कृत योजना तसेच महिला व बालविकास विभागाच्या अन्य राज्य योजनांबाबतचे देखील कामकाज पार पाडतात. त्यापूर्वी अंगणवाडी सेविकांना राज्य शैक्षणिक संबोधन व प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र पुणे यांनी विकसित केलेला आकार अभ्यासक्रम, त्यांचे प्रशिक्षण व पूरक साहित्य महिला व बालविकास विभागांमार्फत देण्यात आलेला आहे. तर भारत सरकारच्या महिला व बालविकास मंत्रालयाने अंगणवाड्यांमधील 3 ते 6 वर्षे वयोगटातील बालकांसाठी राष्ट्रीय शिक्षण धोरण 2020च्या धर्तीवर आधारित शिला हा नवीन अभ्यासक्रम विकसित केलेला असून त्याची अंमलबजावणी करण्याबाबतचा मार्गदर्शक सूचना संबंधित विभागास निर्गमित केले आहेत.
अशा प्रकारे हा GR आहे. तर या GRची लिंक तुम्हाला आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये या ठिकाणी मिळून जाईल. तिथून तुम्ही सर्व या ठिकाणी GR व्यवस्थित वाचून त्याची माहिती घेऊ शकता. तर यामध्ये शासन निर्णयही तुम्ही सर्व या ठिकाणी वाचून घेऊ शकता. तर यामध्ये महिला व बाल विकास मंत्रालय, भारत सरकार यांनी विकसित केलेला आधारशिला अभ्यासक्रम व राष्ट्रीय शिक्षण धोरण 2020 अनुसरून पूर्व प्राथमिक शिक्षणासाठी पायाभूत स्तर 2 अभ्यासक्रम यावर आधारित राज्य शिक्षण संशोधन व प्रशिक्षण परिषद, महाराष्ट्र, पुणे यांनी विकसित केलेला अभ्यासक्रम अंगणवाडीतील 3 ते 6 वर्ष वयोगटातील बालकांकरिता शैक्षणिक वर्ष 25-26 पासून राबविण्यात देण्यात येत आहे. या अभ्यासक्रमाचे अनुक्रमे आधारशिला बालवाटिका 1, आधारशिला बालवाटिका 2 व आधारशिला बालवाटिका 3 असे राहील. याची अंमलबजावणी करण्यासाठी मार्गदर्शक हस्तपुस्तिका, प्रशिक्षण साहित्य व अनुषंगिक साहित्य राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद, महाराष्ट्र, पुणे यांच्यामार्फत anganwadi sevika यांच्यासह पर्यवेक्षिका यांना प्रशिक्षणाच्या वेळी उपलब्ध करून देण्यात येतील. अशा प्रकारे या ठिकाणी हा GR आहे. तर या GRमध्ये इयत्ता 12वी उत्तीर्ण असलेल्या अंगणवाडी सेविकांसाठी पूर्व बालावस्थेतील संगोपन व शिक्षण यांच्या संदर्भात 6 महिन्याचे प्रशिक्षण प्रमाणपत्र आणि इयत्ता 12वीपेक्षा कमी अर्हता धारण केलेल्या अंगणवाडी सेविकांसाठी 1 वर्षाचा पदविका कार्यक्रम प्रशिक्षणाद्वारे प्रशिक्षण प्रमाणपत्र देण्यात येईल. सदरचे प्रशिक्षण राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद, महाराष्ट्र, पुणे यांच्यामार्फत देण्यात येईल. अशा प्रकारचा हा GR आहे. हा GR तुम्ही आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समधून तुम्ही सर्व वाचू शकता. तर अशाच माहितीसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा. जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.